आयज परतून शॅक ओनरांक जे बिझनेस करता तांकां परत तुमी कॉल आवट केल्यात, कितें खातीर सर?
आतां आयज मिटींग घेतली आमी, की 15 डेज बॅक घेतलेली, परती घेतली. जो इन्सिडंट जालो पळय 2-3 दीस पयलो बिचार, तो bad, it was very bad. एक लोकल भुरगो मेलो जस्ट फॉर अ रिजन. तो बिचार चलतालो, ते स्पेस ते कदेल हाडलेले म्हणून. सो आतां आमी आमकां अलर्ट केल्या लोकांक आनी ते शॅक ओनर्सांक, मातशें तुमचे स्टाफाक सांगात, लोकांक मारपाचें ना, झगडी करपाची ना. ट्युरिस्ट येता म्हूण बिजनस चलता लोकांची, शॅकां चलता. इतलें पळय वायलेशन जालां, हे बेडो फुडें घालता, चेर्स फुडें घालता. सो आतां तांकां इन्स्ट्रक्शन्स क्लियरली सांगलां, तुमचे 15 मिटर आहा तितलेच तुमी घाल्या आनी लेट नायट शॅकां ओपन जावचें ना. 11 o'clock shack should be shut.
Yes sir. आतां सर, आयज ते आयले, तांकां सगळे ओनर्सांक तुमी इन्स्ट्रक्शन दिलें, जर अशें कितें घडटा जाल्यार तेंचेर कारवाई जातली?
आमी रिपोर्ट धाडलो ट्युरिजमाक. आतां आमी लास्ट टायम रिपोर्ट धाडलो, शॅकाचें license suspend, cancel, 25 lakhs fine मारले आनी has been blacklist. Same will be follow.
तेंचे पासून तुमच्या अजून आमकां कांय इन्स्ट्रक्शन आयला, फक्त बिचाचेच आयला, कळ्ळें? नंतर बिचार ज्यो शॅकां आहा त्यो बंद. आनी जर तर कोणाक कितें प्रॉब्लेम आसा, नंबर आसा पळय म्हजो हेचे गोवा पुलीस पयलो तर म्हाका फोन मारा. कित्याक कलंगूट दोन कडेन जालें. कलंगूट एक मर्डर जाली, एकट्या एकट्या मोडून घातलो. हांगा एक मर्डर जाली. हो बॅड प्रेसिडंट वता, म्हणल्यार बॅड रिमार्क वता सगळो गोंयचो आनी ट्युरिजमाक सॉलिड डिस्टर्ब जाता. ट्युरिजम डिस्टर्ब जालें म्हणटकीर तुमकांच प्रॉब्लेम जातलो. हें तुमी मातशें चिंतात कितें. त्या भायर तुमचें कितें सजेशन आहा जाल्यार सांगा म्हाका. हांव ती तुमच्या आमच्या मार्फत गव्हर्मेंटाक जावं आमच्या डिपार्टमेंटाक पावोवपाचो प्रयत्न करतलो.
तर पुलीस मागीर येयले काय म्हणटा तुमची तयारी?
कितें म्हणटा?
पुलीस सांगता मागीर एफआयआर म्हणटा.